शेतकरी बंधू नमस्कार. संत्रा पिकातील आंब्या बहाराचे संपूर्ण नियोजन आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण भाग 1 मध्ये पाहणार आहोत का ओलिताचे पाणी सुरू करण्याआधी आपल्या बागेला कोणती खतमात्रा द्यायची आहे. तर खतमात्रा देण्याआधी आपण आपल्या बागेचे माती प्रशिक्षण करणे गरजेचे आहे. माती प्रशिक्षणाचा अहवाल आल्यानंतर आपण आपल्या बागेतील जमिनीचे आरोग्य तसेच सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवण्याकरिता यामध्ये आपण सेंद्रिय खते टाकणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट किंवा लेंडी खत किंवा यामध्ये आपण निंबोडी पावडर याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण पाणी सुरू करण्याआधी जेव्हा रासायनिक मात्रा द्यायची आहे तर त्यामध्ये आपण प्रति झाड 600 ग्राम नत्र, 400 ग्राम स्फुरद आणि 400 ग्राम पालाश सोबत 50 ग्राम झिंक यामध्ये आपल्याला हे वापरायचे आहे. त्यानंतर उरलेली अर्धी नत्राची मात्रा ही आपल्याला तिसऱ्या पाण्यानंतर द्यायची आहे किंवा आपण सेटिंग झाल्यानंतर बागेला देऊ शकतो. तर त्यामध्ये दुसरे पाणी झाल्यानंतर आपण आपल्या बागेला फुलोमिन याची ड्रिंचिंग किंवा आळवणी यामध्ये आपल्याला करायची आहे. त्यामुळे काय होईल की पांढऱ्या मुळांची वाढ जास्त होईल. पांढऱ्या मुळांची वाढ जास्त झाल्या की आपण जी खत मात्रा देतो तर ही खत मात्रा मुळांच्या माध्यमातून आपल्या झाडाला जाऊ शकते. त्यामुळे काय होईल की आपल्या झाडाला संपूर्ण खत मात्रा व्यवस्थित भेटेल. तर शेतकरी बंधू, पुढील व्हिडिओमध्ये आपण समोरील माहिती नियोजन घेणार आहोत. तर त्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.